अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये. तर आज आहे चैत्र अमावस्या, दिनांक आठ मे दोन हजार चोवीस. तर अमावस्येच्या रात्रीला काळ रात्र असेही म्हणतात, कारण ती संपूर्ण महिन्यामधील सर्वात भयानक रात्र मानली जाते. या दिवशी चंद्र अजिबात दिसला जात नाही, उजेड अजिबात राहत नाही, प्रखर अंधार राहतो. त्यामुळे या दिवशी काही कामही आपल्याला टाळायची आहेत, नाहीतर त्याचे परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे हा दिवस पितरांच्या पूजेसाठी शुभ मानला जातो. पण अमावस्येच्या या दिवशी घातलेलं श्राद्ध आणि ब्राह्मणांना भोजन वगैरे दिल्यामुळे पितरांना शांती मिळते आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. पूजा, स्नान आणि पितरांना नैवेद्य दाखवणं या सगळ्या गोष्टीमधून या आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. तर अमावस्याचे दिवस ही खूपच भीतीदायक असते, कारण अंधार असतो म्हणून हिला आपण तसे म्हणत असतो. म्हणून हिंदू धर्मामध्ये या रात्रीला निशाचरी रात्र म्हणलं जातं. निशाचर म्हणजेच काळी रात्र असे म्हटले जाते. अमावस्येच्या रात्री नकारात्मक शक्ती ही अधिक सक्रिय होतात, त्यामुळे या दिवशी काही गोष्टी करणं हे आपल्याला टाळलं पाहिजे. या दिवशी जादूटोणा, तंत्र मंत्र, साधना, सिद्धी प्राप्त करणं, तांत्रिक कामांसारखी कामं या दिवशी केली जातात. त्यामुळे या अमावस्येला लोकांनी विशेष खबरदारी घेतली पाहिजे आणि काही विशिष्ट गोष्टी करणं टाळलं पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत की अशाच काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही शुभ गोष्टी आहेत की त्या आपल्याला करायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य होत असेल तर चैत्र अमावस्येला तुम्हाला उपवास पण तुम्ही धरू शकता. यामुळे काय होईल की तुम्हाला एक आध्यात्मिकतेची शिस्त लागेल आणि आत्मनियंत्रण राहते आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दानधर्म पण करू शकता. चैत्र अमावस्येच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी जे गरजूवंत आहेत त्यांना अन्न, वस्त्र किंवा पैसे देऊन तुम्ही सुद्धा सुकर्म करू शकता. या दिवशी उदारता आणि निस्वार्थता दाखवणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. तसेच पितृदोष निवारणासाठी चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने जर तुम्ही एखाद्या गरजूवंताला अन्नदान वगैरे केलं तर तेही खूप शुभ असतं आणि त्याचं पुण्य हे तुम्हालाच लाभेल. त्यानंतर तिसरी गोष्ट अशी की घरातील जे आपलं वातावरण आहे ते वातावरण तुम्हाला पवित्र ठेवायचं आहे. या दिवशी तुमचं जितकं श-, होय श-, शक्य होईल तितकं मन तुम्ही शांत ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या घरातील जे वातावरण आहे ते शांत ठेवा आणि नको त्या वाईट विचारांपासून आणि कल्पनांपासून दूर राहा आणि तुमची शारीरिक आणि मानसिक शुद्धतासुद्धा तुम्ही जपण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुमच्या घरामध्ये तुम्ही सकाळी उठल्यानंतर जी आपली रोजची नियमित कामं आहे, देवपूजा व अगरबत्ती वगैरे लावून तुम्ही धूप वगैरे लावून घरातील वातावरण जितकं श-, ठेवता येईल तितकं प-, वातावरण तुम्ही पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे या दिवशी स्नानाला देखील विशेष महत्त्व आहे. कारण या अमावस्येच्या दिवशी जर पाण्यामध्ये आंघोळीची आपण तीळ घालून जर आंघोळ केली तर याने शनिदोष दूर होतो असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी स्नान करून तुम्हाला सूर्याला जर अर्घ्य दिल्याने तुमचं सगळे ग्रहदोष दूर होतात असे म्हटले जाते. त्यामुळे पा आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्ही आंघोळ करा. आणि पुढची गोष्ट म्हणजे की पिंपळाचं जे झाड असतं त्या पिंपळाच्या झाडाखाली या आजच्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांसाठी एक तर्पण करायचं आहे. त्यामुळे तुमच्या पितरांना मुक्ती मिळते. तसेच चैत्र अमावस्येच्या या आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने सर्व रोग वगैरे जे आहेत ते दूर होतात असे म्हटले जाते. त्यानंतरची दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की जर तुम्हाला मंत्र जप आणि इतर आध्यात्मिक कुठल्याही सेवेमध्ये तुम्ही व्यस्त राहा, यामुळे सुद्धा तुमच्या पितरांना मुक्ती मिळते. अर्थातच काय की आध्यात्मिक कार्य करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला जितकं व्यस्त ठेवता येईल तितकं व्यस्त ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता ही झाली की कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत याची माहिती मी तुम्हाला सांगितली. तर आता बघूया की कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. तर अमावस्याच्या दिवशी तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचं नाही आहे. मांसाहार करणं हे आजच्या दिवशी अशुभ ठरतं. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही शक्यतो सात्विक जेवण करा. त्यानंतर अमावस्याच्या दिवशी सकाळ, संध्याकाळ, रात्री किंवा दिवसभरात कोणाशीही तुम्ही वाद घालू नका आणि नकारात्मक विचारसुद्धा करू नका. शक्यतो मद्य, तंबाखू वगैरेंचं सेवनसुद्धा तुम्ही करू नका. त्यानंतरची गोष्ट म्हणजे की अमावस्येच्या दिवशी नखे किंवा केससुद्धा कापू नये, कारण ते नकारात्मक ऊर्जा घरात आणते असं म्हटलं जातं. आणि जर तुम्ही कोणतंही शुभ कार्य करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला व्यत्यय येईल. त्यामुळे आजच्या दिवशी केस आणि नखं कापण्यासाठी तुम्ही आजचा दिवस नका निवडू, शक्यतो तुम्ही दुसऱ्या दिवशी नखं कापा. त्यानंतर जर तुम्हाला नवीन वास्तू वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही आजच्या अमावस्येच्या दिवशी खरेदी करणं टाळा. आणि जर तुम्ही कोणतं शुभ कार्य करायचं असेल तुम्हाला, उदाहरणार्थ गृहप्रवेश, मुंडन, साखरपुडा आणि नवीन व्यवसाय सुरू करणं किंवा एखादी गाडी वगैरे घेणं, असं जर काय तुमचं प्लॅनिंग असेल तर शक्यतो आजचा दिवस तुम्ही निवडू नका. कारण आजची दिव आजचा दिवस हा अमावस्येचा दिवस आहे आणि अमावस्येच्या दिवशीला काळ रात्र असंही म्हटलं जातं. त्यामुळे जी काही शुभकामं आहेत ती शुभकामांसाठी तुम्ही आजचा दिवस सोडून दुसरा कोणताही दिवस निवडू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अमावस्येच्या रात्रीला काळ रात्र म्हटलं जातात हेही सांगितलं. त्यामुळे आजच्या दिवशी कोणती कामं करायला पाहिजेत आणि कोणती कामं टाळली पाहिजेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नाहीतर त्याचे परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही व्हिडिओ मी पोस्ट करेन ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळ मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.